फ्रेंडशिप डे आहे, फ्रेंडशिप डे आहे.
कधी
आपले जुने मित्र म्हणतात की आता कुणावर विश्वास ठेवू फ्रेंडशिप म्हणून, तर आपलं काय ते या संदर्भात उत्तर आहे?
कधी फ्रेंडशिप डे आहे?
काही दिवसांमध्ये फ्रेंडशिप डे आलेला आहे, या पार्श्वभूमीवर पहिला रविवार.
उद्या पहिला रविवार उद्याच आहे.
नाही, मला फारशी कल्पना नाही. आम्ही रक्षाबंधन जवळ आला असं समजत होतो. नाही पहा, जैसा बोओगे वैसा पाओगे. एकतर्फी कधीही प्रेम होत नसते. दोन्ही बाजू तुम्ही जर विश्वासास पात्र असता तर सगळे लोक तुमच्याबरोबर राहिले असते. तुम्ही तुमची काम करण्याची पद्धत ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने लोक तुम्हाला त्याचं मोजमाप करत असतात. आणि राजकारणामध्ये नाराज व्हायचं नसतं. मी बघतोय ते अलीकडे खूप नाराज झाले आहेत. अपयशानं नाराज होऊन नाही जायचं नाही. आम्ही खूप निवडणुका पराभूत झालो, खचलो नाही आम्ही.
वैफल्यग्रस्त.
आम्ही काम करत राहिलो. लोकांच्या मध्ये काम करत राहिलं तर लोक आपल्याला संधी देत असतात. त्यामुळं लगेच नाराज होऊ नये, त्यांनी काम करत राहावं. राजकारणात हे चढउतार होत असतात आणि फ्रेंडशिप डेच्या बाबतीत ते एवढे हतबल झाले असतील याची मला कल्पना नाही आहे. परंतु आपण राजकीय क्षेत्रामध्ये असताना धीर सोडायचा नसतो असं माझं धोरण आहे.